महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त एक नंबरला कोणता विधानसभा आम्हाला दिसून येतोय ते पिंपरी विधानसभा आमची. आम्हाला खात्री आहे, आम्हाला हे पिंपरी विधानसभा सुटणार. आम्ही पिंपरी विधानसभा संकट आमच्या संकट गद्दारी झाली तर आम्ही ते सैन अजिबात करणार नाही. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आमची ताकद आहे मिनिस्टर रामदासजी आठवले साहेबांची. म्हणजे ज्यांनी ऐकलं नाही त्यांचं फार त्यांच्यावर खोटे केस बी होणार, त्यांना घराच्या बाहेर जावं लागेल. आमचे बाहेरून लोक आले यांच्यावर दादागिरी साहेब लय मोठी दादागिरी आहे शहरामध्ये. महानगरपालिका शहरामध्ये झोपली का? ज्यांना पैसे भेटले ते दादा झाला. त्याच्या पाठीमागे राजकीय कमिशनर साहेबांनी हे लक्ष टाकलं पाहिजे आपल्या शहरामध्ये. फक्त इतकं माझी पार्टी रिपब्लिकन पार्टी इथं खंबीर आहे आणि ह्या टायमी आमदार आमची सोनकांबळे ताई नक्कीच होणार.
नमस्कार, मी अविनाश चिलेकर, पीसीबी टुडेमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. पीसीबी कट्टामध्ये आता आपण पिंपरी चिंचवड शहरातील राजकारणाबद्दल बोलत आहोत. प्रामुख्याने पिंपरी राखीव मतदारसंघाबद्दल आपल्याला बोलायचं आहे. आता माझ्याबरोबर प्रमुख अतिथी म्हणून आपण पाचारण केलेले रिपाईचे पिंपरी चिंचवड शहराचे निरीक्षक आणि ज्यांच्याकडे राज्याचा वाहतूक संघटनेचा अध्यक्षपदाचा पदभार आहे ते अझिझ शेख साहेब. अझिझ शेख, आपलं स्वागत आहे. नमस्कार. रिपाईमध्ये गेले वीस एक वर्षापासून ते काम करतायत आणि पिंपरी चिंचवड शहरातील वेगवेगळ्या प्रश्नांवरती म्हणजे असंघटित कामगार, रिक्षा चालक यांच्यामध्ये त्यांचं काम आहे. एक थोडक्यात एक प्रकारे चळवळीतल्या एक चळवळीतून तयार झालेलं एक नेतृत्व आहे ते. प्रामुख्याने पिंपरी राखीव मतदारसंघाबद्दल ते असो. मला अजिज एक सांगा, पिंपरी राखीव मतदारसंघामध्ये आता रिपाईच्या वतीने नेमकी काय तयारी चालू आहे?
पहिले प्रथम मी साहेब पी सी पी कट्टाचा मी मनापासून आभार मानतो. माझ्यासारखे एक छोटे कार्यकर्त्याची आपण दखल घेतलेली त्यासाठी चिलेकर साहेब मी मनापासून आभार मानतो. पहिले प्रथम आज प्रश्न हे समोर आलेलं पिंपरी मतदारसंघामध्ये नेमकं काय पाहिजे आणि कसं कसं बदल पाहिजे. पिंपरी विधानसभा पहिले प्रथम बघाय गेले तरी मागासवर्गीयासाठी सुटलेली जागा आहे.
हम्म हम्म.
अनेक वर्षापासून आमची रिपब्लिकन पार्टी मिनिस्टर रामदासजी आठवले साहेबांची ताकद आहे आणि ह्या ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल मिनिस्टर रामदासजी आठवले साहेबांनी गोरगरिबांसाठी, कष्टकरी वर्गासाठी भरपूर आमची जी टीम आहे, सोनकांबळे ताई असन, बाळा भागवत, आमची जी टीम आहे पूर्ण सगळे चांगल्या पद्धतीने ताकद लावून गोरगरिबांचे प्रश्न नेहमीच सोडवत राहतात.
ह्या ठिकाणी आम्हाला एकच अपेक्षा आहे, पिंपरी विधानसभा हे कष्टकरी वर्ग आहे. बीड, लातूर, सोलापूर, उस्मानाबादवरून लांबून लांबून लोक इथं येऊन रोजगार करतात, त्यांना जगायचा अधिकार आहे. अनेक विषय मांडाय गेले तर भरपूर काय आहे. आम्हाला एकच शिकवण चांगली आहे, फुले शाहू आंबेडकर विचारधाराचे, कोणाबद्दल आम्ही डाग लावत नाही. पण आमची अपेक्षा आहे की पिंपरी विधानसभेमध्ये सोनकांबळे ताईंचं नाव या पिंपरी चिंचवड शहरामध्ये चांगल्या पद्धतीने सगळ्यांना माहितीच आहे. पाच वेळा ते नगरसेवक राहून गेले, साडेचार वेळा म्हणजे त्यांचे वडील पूर्वी होते, नंतर ताई पाच वेळा. आणि पालिकामध्ये काम करत असताना त्यांची प्रतिमा पाहिल्यानंतर या पिंपरी चिंचवड कष्टकरी वर्गाला सगळ्यांना माहिती आहे, राजकीय लोकांना, ताई म्हणजे ग्रॅज्युएट, दोनदा ग्रॅज्युएट ताई, दोनदा पदवी, दोनदा.
हा, दोनदा पदवीधर आहेत, द्विपदवीधर.
त्यानंतर पाच वेळा नगरसेवक आहे. पिंपरी चिंचवड शहरामध्ये शिक्षक आहे आणि हुशार आहे.
हम्म हम्म
आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये मागच्या काळी आपण पाहिलं असेल, सोनकांबळे ताईंना तिकीट आम्ही जेव्हा मागितलं त्या टायमी फक्त दोन हजार चौदा पासून आम्ही प्रामाणिकपणे काम करतो साहेब.
बरं.
दोन हजार चौदा पासून मोदी साहेबांसोबत आम्ही जोडलेले प्रामाणिकपणे. मिनिस्टर रामदासजी आठवले साहेब देशभरात देशभरात काम करतात. तर या पिंपरी चिंचवड शहरामध्ये मागच्या काळी सोनकांबळे ताई फक्त बावीसशे मतदानी मतांनी पडले.
हो बरोबर.
त्याचं कारण हे शोधलं गेलं तर आम्ही प्रामाणिकपणे आम्ही आमचे नेते मिनिस्टर रामदासजी आठवले साहेब साहेबांनी एकच सांगितलं, आम्ही आमच्या पक्षावर लढू, मग आमच्या चिन्हावर लढू. त्या टायमी कधी सोनकांबळे बाईंना ताईंना आमच्या कमळ कधी असतं तर लीडनी त्या दिवशी त्या टायमी निवडून आले असते, आमदार झाले असते.
आमदार झाल्यास झाल्यास
आज आमचे मंत्र मंत्रालयामध्ये मुख्य
मंत्रालयात असतं ते, खरं आहे ते, अनुभव आहे त्यांचा.
मंत्रालयात नक्की असतं आणि प्रश्न सुटले असते मागच्या काळात. पण आज दुःख या गोष्टीचं वाटतं, थोड्या मतांनी नेमकं पडले का त्याचा शोध काढल्यानंतर आम्हाला एक तर कमळ चिन्ह नव्हतं, दुसरी दुसरी बाजूने बघायला गेलं तर आम्हाला वेळ कमी भेटली, सिलाई मशीन भेटली, त्यामध्ये वायबल होत त्या टायमी आम्ही कमी मतांनी पडलो.
हम्म
त्या टायमी आमचे लक्ष्मण भाऊ जगताप आम्हाला फार सपोर्टला होते आणि दुसरे गटाचे आमचे शिवसेना गटाचे लोक होते, सगळे आमच्या सोबत होते, शिंदे गटाचे सगळ्याच सगळ्यांनी आम्हाला चांगली मदत केली. तर आज आम्हाला खात्री आहे ना पिंपरी चिंचवड शहरामध्ये, आज तुम्ही बघत असाल देशाभरामध्ये लाडकी बहीण महाराष्ट्रामध्ये काढली का नाही आमच्या सरकारने काढली, तर आम्हाला ही अपेक्षा आहे, ही आरक्षण जागा आहे, ह्या ठिकाणी महिला उमेदवार कधी दिलं ह्या पिंपरी विधानसभेला वैतागले लोक, जेंट्स नको लेडीज द्या.
हो बरोबर. पिंपरी विधानसभेला वैतागले का आमदाराला वैतागले?
आमदाराला म्हणजे आमदाराला वैतागले. आणि पिंपरी विधानसभेमध्ये आता लोकांना एकच पाहिजे, इथं महिला उमेदवार पाहिजे, स्ट्रॉंग पाहिजे, जेणेकरून गोरगरिबांचे विषय मांडले पाहिजेत आणि ते विषय वर जाऊन या पिंपरी विधानसभेमध्ये जे बेरोजगारांचे विषय असन, अनेक लोकांचे विषय असन, इथं दवाखाने जास्ती आहे, इथं झोपडपट्ट्या जास्ती आहे, यांचे विषय मांडणारी महिला पाहिजे.
हम्म.
महिलाला जे पोराच्या त्याला एक माया वेगळी असते. आणि जेंट्सचं मला इतकं जास्त काही, मी जेंट्स असल्यामुळे त्याबद्दल मला काही बोलायचं नाही, पण मला इतकी खात्री आहे, आई एक आई असते, बहीण एक बहीण असते, त्याला
म्हणजे महिला उमेदवार पाहिजे. पिंपरी मतदारसंघाची नेमकी परिस्थिती काय सध्या?
पाहिजे.
म्हणजे रिपाईची ताकद आहे किती हो?
आज परिस्थिती
म्हणजे तुम्ही रिपाईची उमेदवारी मागताय, मागे दोन वेळा दिली, पराभव झाला, आता परत उमेदवारी रिपाई मागतीये. नेमकं म्हणजे चंद्रकांताईंशी सुद्धा या विषयावरती बोललो, त्यांनी तेच सांगितलं होतं, आम्हाला उमेदवारी मिळायला पाहिजे, हक्क नक्की आहे. रिपाईची ताकद किती आहे संपूर्ण मतदारसंघात?
पिंपरी विधानसभेमध्ये ताकद तसं बघायला गेलं तर तुम्ही मागचं काळच मी दाखवतो ना साहेब तुम्हाला, थोडक्यात आम्ही पडलं म्हणजे आमची ताकद आहे ना या शहरामध्ये. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त एक नंबरला कोणता विधानसभा आम्हाला दिसून येतोय ते पिंपरी विधानसभा आमची ताकद
अच्छा, हा तुम्ही दहा विधानसभा काढल्या त्यात ते एक नंबरची पिंपरी.
एक नंबरला पिंपरी विधानसभा.
हम्म हम्म हम्म.
आणि मिनिस्टर रामदासजी आठवले साहेबांनी धरून ठेवलंय आणि ही जागा आम्हाला नक्कीच भेटणार,
अच्छा, महायुतीमध्ये तुम्हाला ही जागा मिळणार.
मिळणार, खात्री आम्हाला.
उद्या समजा ही जागा तुम्हाला नाही मिळाली रिपाईला, रिपाईची ताकद असूनही ती जागा तुम्हाला नाही, कारण मागं जागा वाटपाचं पण पाहिलं, लोकसभेला एकही जागा तुम्हाला दिलेली नाहीये. लोकसभेला आठवले साहेबांनी चार जागा मागितल्या, एक तरी जागा मिळाल असं वाटतं, शिर्डी काय पंढरपूर काय कोणती तरी किंवा मुंबईत काही जागा मिळाल असं अपेक्षा होती, प्रत्यक्षात एकही जागा मिळालेली नाहीये. आता विधानसभेला तरी ते महायुतीमध्ये आठवले गटांना जी अपेक्षा आहे त्यांची की आम्हाला दहा पाहिजे, पंधरा पाहिजे जागा वगैरे वगैरे, एक तरी जागा मिळेल का? आणि नाही मिळाली तर तुम्ही काय करणार?
पहिली गोष्ट जसं तुम्ही बोलताय बरोबर आहे, मागच्या काही खासदारकीला आम्ही मागितली जागा, शिर्डी मागितली, सोलापूर मागितली.
हम्म
त्या काळी काय विषय महायुतीचे असल्या कारणाने, त्यांचे उमेदवार असल्या कारणाने मिनिस्टर रामदासजी आठवले साहेब एक मेव नेता असा, ते समजदार नेता आहे, महायुतीला सगळ्यांना घेऊन चालणारा नेता, त्यासाठी त्या आमच्या नेत्यांना सगळी खात्री असते.
बरोबर बरोबर चालेल.
त्या टायमी आमच्या नेत्याशी चर्चा झाली, या टायमी तुम्ही थांबा, तुमची जी काय मागणी असेल पुढच्या वेळी विधानसभेला आपण ती मांडू आणि तुम्हाला न्याय नक्कीच भेटणार.
अच्छा, हम्म हम्म हम्म
त्याच्या आधारे आम्हाला खात्री आहे, आम्हाला हे पिंपरी विधानसभा सुटणारच आणि ह्या टायमी आमदार आमची सोनकांबळे ताई नक्कीच होणार, इतकी खात्री.
बर बर. समजा उद्या उमेदवारी नाही दिली तर काय करणार? म्हणजे याच्यामध्ये आता तुमचे तीन पक्ष आहेत, याच्यामध्ये महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आहे, अजित पवारांची आहे, भाजप आहे, हा मोठा पक्ष आहे, आणि शिवसेना शिंदे गट आहे, ज्यांचे पण त्याच्यामध्ये इच्छुकांची नावं आहेत याच्यामध्ये.
राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप आहे, शिंदे गट आहे आणि आहे भरपूर.
उद्या समजा तुम्हाला रिपाईला ही जागा सोडली नाही तर काय?
आता महत्वाचं असं आहे, मिनिस्टर रामदासजी आठवले साहेबांच्या आदेशानुसार आम्ही पुढे जात नाही आणि आम्हाला खात्री आणि आठवले साहेबांना खात्री ही जागा भेटणार.
हम्म हम्म
उद्याच्या उद्याच्याला काळी ती जागा असं नाही हो ती जागा आमच्या हातातून जाऊ, का की आम्हाला आमचं बी दुःख समजून घ्यायला पाहिजे.
हम्म पाहिजे पाहिजे बरोबर आहे.
आम्ही इतकं कष्ट करतो, चळवळीमध्ये आमचे आम्ही काम करतोय, आम्हाला ती गरज नाही, पण आमच्या कष्टकरी वर्गामध्ये चळवळीच्या लोकांना पिंपरी विधानसभामध्ये चळवळीचा वर्ग आहे, ह्यांना गरज आहे सोनकांबळे ताईला आरपीआयला तिकीट भेटावं.
हम्म हम्म हम्म
एकदा संधी भेटली पाहिजे का नाही?
बरोबर बरोबर.
मागच्या काळी बघायला गेलं तर मी काय बोलतो, फक्त बावीसशे मतांनी खाली ताई पडलेली, त्याचं कारण बी सांगितलं थोडं कारण.
हो बरोबर.
त्या टायमी आम्ही कमळ घेतलं असतं, त्या टायमी आमची ताई आली असती. पण आठ नाही, आठवले साहेबांचा आदेश जे असेल त्याच्यावर आम्ही लढणार आणि कसं बी असलं तरी आमचं सीट आहे पिंपरी विधानसभा आरपीआयचा ह्या ह्या ठिकाणी आमदार होणार.
आता पण कमळ घ्यायची तयारी आहे त्याप्रमाणे. नाही, मला तोच प्रश्न आहे, पुन्हा एकदा तोच प्रश्न विचारतो मी की उमेदवारी समजा रिपाईला नाही सोडली ही जागा, भाजप म्हटलं किंवा राष्ट्रवादी म्हटलं, ही जागा आता राष्ट्रवादी काँग्रेसचे इथे अण्णा बनसोडे हे आमदार आहेत, त्यांची ही आधीची दोन हजार नऊची टर्म झाली, नंतर परत चौदाला नाही ते पडले, चाबुकस्वार निवडून आले, एकोणीसला परत ते निवडून आले.
अण्णा बनसोडे हाय आमदार आहे. हा परत आले.
आता सिनियर आमदार म्हणून उद्या समजा महायुतीमध्ये ठरलं की त्यांनाच उमेदवारी द्यायची, तर तुमची भूमिका काय असेल?
तसं बघायला गेलं तर त्यांना भेटणार, त्यांची अपेक्षा आहे. आम्ही दोनदा आमदार झालेला, आता परत त्यांना भेटणार आहे.
हम्म
अनेक लोक आहे, आम्ही आम्हाला पण आमदारकी पाहिजे, पण आमची अपेक्षा एकच आहे, आम्हाला कधी आमदारकी असं होऊ नये. कधी मागच्या काळी नाराजगी आम्ही सहन केली, प्रामाणिकपणे महायुतीचं काम केलेलं आहे.
हम्म हम्म
वापिस कधी ह्या टायमी पिंपरी विधानसभा संकट आमच्या संकट गद्दारी झाली तर आम्ही ते सैन अजिबात करणार नाही.
हम्म हम्म हम्म
मी लाईव्ह डायरेक्ट सांगतो, आम्ही अजिबात काम सैन करणार नाही. पिंपरी विधानसभा फक्त इथं चळवळीचा वर्ग आहे असं नाही, चिंचवड साईडला जावा, भोसरी साईडला जावा, यांनाही फटका बसणार. का की आम्ही अजिबात काम आम्हाला नाही देता दुसऱ्याला देत असत आणि आमच्या संकट आरपीआय संकट आमच्या संकट मिनिस्टर रामदासजी आठवले साहेबांचा शब्द पाळत नसत, आम्ही या शहरामध्ये अजिबात त्यांना झटका दिल्याशिवाय राहणार नाही.
अच्छा. हम्म हम्म हम्म
देऊन द्या मग कुणाला द्यायचं.
हम्म अच्छा, म्हणजे रिपाईला इथं जागा सोडली नाही तर त्याचा परिणाम तुम्हाला म्हणायचं भोसरी आणि चिंचवडला पण होऊ शकतो.
नक्कीच नक्कीच.
अच्छा अच्छा.
फक्त पिंपरीला नाही, भोसरी
पण तितकी ताकद तुमची चिंचवड आणि भोसरीमध्ये आहे का?
भरपूर ताकद आहे. पिंपरी चिंचवड शहरामध्ये ताकद आहे साहेब, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आमची ताकद आहे मिनिस्टर रामदासजी आठवले साहेबांची.
हम्म हम्म
पिंपरी चिंचवड शहरामध्ये त्या वार्डामध्ये आमच्याशिवाय आमदार होत नाही, भोसरी वार्डामध्ये बी.
होय का?
हा, चिंचवड वार्ड वार्डामध्ये आमदार होऊ शकत नाही. आणि या पिंपरी विधानसभा आम्हाला भेटल्यानंतर तुम्हाला महायुतीला तिने फायदा आहे ना, त्यांनाही फायदा नाही, आम्हाला पण फायदा आहे.
हम्म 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 पण भाजपची आणि राष्ट्रवादीची ताकद जास्त आहे ना तुमच्यापेक्षा,
भाजपची ताकद आहे ना, ताकद आहे त्यांची, आमची माहिती का नाही करणार, करणार ना.
ते काम करतील का तुमचं?
मागच्या काळी प्रामाणिकपणे काम केलं साहेब.
मागच्या काळी भाजप सरकारने लक्ष्मण भाऊ जगताप होते त्या टायमी, त्यांनी सुद्धा काम केलं आणि बीजेपीचे सगळ्याच नगरसेवकांनी काम केलं.
आणि राष्ट्रवादी
आम्हाला राष्ट्रवादी त्या टाइम
राष्ट्रवादी अजितदादांची, आता राष्ट्रवादी ती अजितदादांची तुमच्याकडे माहिती बरोबर, त्यांचे आमदार आहेत, त्यांना उमेदवारी नाही दिली तर ते पण काम करणार नाही.
हा अजित अहो साहेब मला बोला, आज आमदार आहे पण आमदारचे खालचे नगरसेवक लोक कुठे गेले आता आत्ताच्या काळामध्ये?
हम्म हम्म.
आहे का लोक? तुतारीमध्ये गेले, सगळ्या ठिकाणी फोटो फोटाफाट आहे. त्यामध्ये तसं बघायला गेलं तर आमचीच ताकद मोठी नाच, आरपीआयची ताकद मोठी ना.
अच्छा, बर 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 हा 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 त्याच्यामुळे
त्याच्यामुळे अनेक विषय असे. आणि दुसरी गोष्ट लोकांपर्यंत सांगायची वेळ येणार आहे तेव्हा आम्ही सांगू या शहरामध्ये एस आर एचे विषय कसे घडायला लागले, या शहरामध्ये बेरोजगार लोक का व्हायला लागले.
हा काय सांग एस आर काय विषय आहे तो?
एस आर ए या पिंपरी चिंचवड शहरामध्ये आमच्या विधानसभेमध्ये झोपडपट्ट्या जास्त ना साहेब,
हम्म हम्म हम्म
ते एस आर ए कोणत्या पद्धतीने व्हायला लागले आज?
पंचेचाळीस झोपडपट्ट्या आहेत म्हणतात टोटल.
पंचेचाळीस, राईट राईट. त्यामध्ये एस आर ए कोणत्या ताकदीवर व्हायला लागले? प्रामाणिकपणे व्हायला लागले. ज्यांच्यापाशी महत्वाचं असं असतं, ज्याच्यापाशी लायसन असन, लायसन पाहिजे ना एस आर एचं, त्या माणसाने फॉर्म भरायला पाहिजे, नाही तर बिल्डरने ज्याची जागा असेल ते भरणार.
बरोबर. हम्म हम्म
आता उदाहरणार्थ गांधीनगर एक झोपडपट्टी आपण घेतली, त्या ठिकाणी आमचे लक्ष लक्ष्मण भाऊ जगतापच्या ती जागा आहे तिथं, शंकर जगताप, त्या ठिकाणी अनेक लोक मनमानी कारभार करतात, राजकीय लोक, दादागिरी चालू आहे.
बर बर होय का?
असेच शहरामध्ये दादागिरीने चालू आहे. म्हणजे लोकांना घाबरून पैसे देऊन तुम्हाला नीट राहावा, म्हणजे ज्यांनी ऐकलं नाही त्यांचं फार त्यांच्यावर खोटे केस बी होणार, त्यांना घराच्या बाहेर जावं लागल.
अरे हो,
आमचे बाहेरून लोक आले यांच्यावर दादागिरी साहेब लय मोठी दादागिरी आहे शहरामध्ये.
होय का?
अनेक
म्हणजे फक्त गांधीनगरला आहे का अन्य कुठे कुठे आणखीन असे?
अनेक ठिकाणी अनेक ठिकाणी पिंपरी विधानसभामध्ये सगळ्या ठिकाणी चालू आहे सर, सगळ्या झोपडपट्टीमध्ये बघा.
होय, मग तुम्ही काय रिपाई काय करते,
आणि पहिले मधल्या काळी गांधीनगरसाठी आम्ही आंदोलन केलं आणि एस आर एस साठी आम्ही मागणी, आम्ही स्वतः जातोय, कोणाचे कोणाचे प्रश्न आले आमच्यापर्यंत आले तर आम्ही स्वतः जाऊन तिथं लढा देतो.
काय तुम्ही मागणी काय केली?
आमची मागणी एकच आहे साहेब, या ठिकाणी राहणारे जे गरीब वर्ग आहे झोपडपट्टीमध्ये त्यांची अपेक्षा काय, अपेक्षा काय, त्यांची अपेक्षा आहे की आम्हाला एक सुंदर घर होत असेल तर ठीक आहे, त्या ठिकाणी पार्किंग पाहिजे, आमची सगळी सोय चांगल्या पद्धतीने लागली पाहिजे, आमच्या मनासारखी एक बिल्डिंग तयार होत असेल ती आम्हाला पाहिजे.
हम्म हा
ही मनासारखी बिल्डिंग होत नाही. तुम्ही एकशे शंभर घरं बनवत असन, तिथं शंभर लोक असन, एक उदाहरणार्थ आपण शंभर घरं धरले, शंभर लोकांचे फॉर्म भरले, पण ती बिल्डिंग किती के आठ मजले दहा मजले व्हायला लागले, त्यामध्ये एकशे दोनशे तीनशे तुम्हाला ते घरं बनवायला लागले.
हम्म. बरोबर. कुटुंब एकाच्यात.
आणि बाकीचे घरं काय करतात म्हणजे ते लोक कुठून येतात, ते कोणी पाणी केलं?
हा हा. मग याच्यात कोण हे गडबड घोटाळे कोण करते हे?
घरकुलचे कॉन्ट्रॅक्टदार तर दलाल लोक साहेब लई आहे शहरामध्ये आता, राजकीय दलाल झाले.
होय का?
बोलण्यामध्ये मला काय हरकत नाही, कारण की माझे गरीब लोक आहे, गरीब लोकांचे काय हाल चालू आहे मला माहिती. गरीब लोकांची बाजू घेऊन मी नक्की आठवले साहेबांचा कार्यकर्ता आहे, फुले शाहू आंबेडकर विचारधारा माझ्यामध्ये, मी गरीबाचीच साईड घ्या ना, माझा जीव गेला तरी चालत.
म्हणजे एस आर एचे एवढे फ्रॉड आहेत?
भरपूर भरपूर दादागिरी आणि मनमानी कारभार चालू आहे या ठिकाणी, त्यासाठी आम्हाला बदल
बर बर बर. तुमच्या माहितीमध्ये आणखी कोणकोणत्या झोपडपट्ट्यामध्ये अशी दादागिरी सुरू आहे?
सगळ्या ठिकाणी झाले. आता पाहत असाल तर गांधीनगर तर तिथं जाऊन नाही दिला आम्ही, गांधीनगरची त्या लोकांची स्थानिक लोकांची पूर्ण मागणी होत असल ते लोक निर्णय घेणार ना, आम्ही नेते म्हणून त्यांच्या पाठीशी राहणार, तुमचा निर्णय काय त्यांचा ऐका, त्यांना घरं द्या.
अर्थात
हे बिल्डर लॉबी आणि दादागिरी साईडला करा ना. महानगरपालिका शहरामध्ये झोपली का? महानगरपालिकाने हातात घ्यायला पाहिजे नव्हतं ना कारभार,
नाही, एस आर ए स्वतंत्र यंत्रणा आहे, ते ते संपूर्ण बात आहे, महापालिका याच्यात रोल घेत नाही, त्यांनी घ्यायला पाहिजे.
नाही तरी सुद्धा पालिकावर आमचा विश्वास होता, पालिकांनी ती जबाबदारी घ्यायला पाहिजे नव्हती, त्यांच्या थ्रू झाला असता तर फायदेशीर झाला असता.
नाही, आणखी कोणत्या झोपडपट्ट्यामधून अशी दादागिरी आहे?
आता आजा अजंठा नगरमध्ये झाली, आता तुमचं इथं चिन आनंदनगर चिंचवडला तिथं चालूच आहे आता.
आनंदनगर, हा, चिंचवड स्टेशनचं,
नंतर विद्यानगर आहे, विद्यानगर आहे, त्यानंतर ला आता हे फुलेनगर आहे इथं चालू आहे, नेहरूनगरमध्ये झाली.
हो, विद्यानगर, दत्तनगर, बर. अरे बाप.
सगळं तुम्ही पाणी का केले ना साहेब, तुम्ही मी तर इतकं नाही सांगतो, हे सांगायला नाही पाहिजे तरी सांगतो साहेब मी, त्यांचा मागचा काळ काढा.
हम्म हम्म
हे राजकीय नेते जे आहे ना आज एस आर मध्ये, यांचा मागचा काळ काढा, यांचा बजेट किती होतं पूर्वी, आताचा काळ काढला तर कमीत कमी हजार करोडच्या वर पुढे गेले असं. हे कोणाची तू लूटमार आहे? आमच्या गरिबांची ना, झोपडपट्टीवाल्यांची लूटमार आहे ना. हे सगळं बाहेर निघलं पाहिजे.
हम्म. मग तुम्ही आठवले साहेबांना सांगून इथं लक्ष का नाही घालायला सांगत या गोष्टीत?
या गोष्टीवर आम्ही स्वतः लक्ष आहे आमचं.
नेते कोणते आहेत हे जे नेते आहेत याच्यामध्ये, जे दलाल आहेत, एजंट आहेत एस आर ए मधले, हे नेमके कोण?
राज राज हे बघा साहेब, पहिली गोष्ट विचारधारा नाही नाही विचारधाराचे जे लोक असतात ते वेगळे असतात, ते लोक प्रामाणिकपणे काम करतात.
नाही, आपल्या नावाची अपेक्षा नाही. हम्म हम्म हम्म
आणि जे रा, राजकीय नेते बोलतात ना आपण, त्यांचं नाव घ्यायची गरज नाही, शहराला माहिती आहे त्यांच्यापाशी गुंडगिरी असणार, त्यांच्यापाशी पैसे खर्च करायची ताकद असणार, त्यांच्यापाशी पेणारे खाणारे लोक असणार, ते गरीब लोकांना कसं पिळवणूक करायची त्यांच्यापाशी यंत्रणा आहे.
बर. हम्म हम्म हम्म. ते पाहत. हम्म हम्म.
शहराला सगळं माहितीच आहे कोण करायला लागलं, कसं व्हायला लागलं. हे जे या शहरावर लक्ष अजिबात नाही, ते लक्ष पाहिजे. मी तर बोलतो पोलीस कमिशनर साहेबांनी जे अनधिकृत तुम्ही फॉर्म भरून घेताय गरिबांपासून, त्यांची चौकशी करा.
एस आर चे फॉर्म भरून घेतात ते.
हा, तुम्ही कसं काय घेताय, तुम्हाला अधिकार काय? तू बिल्डर आहे, तुम्ही बिल्डर आहे का? तुम्हाला त्या जागेच्या मालकाने परमिशन दिली का? तुम्हाला संबंध काय? पण दादागिरी करून तुम्ही आमच्या इथं कॉम
पण तुमचे आमदार आहेत ना आता, महायुतीचेच आमदार आहेत ना तुमचे, ते काय करतात मग?
महायुतीचे आमदार आहे, पण त्यांचं बी ते बी आमच्या सोबत आहे ना, मदतीला आहे आता सोबत. आता काय साहेब कोणाबद्दल काय बोलायचं, आता असं झालेलं आहे, कोण तुतारीमध्ये जाईन, कोण राष्ट्रवादीमध्ये जाईन, कोण आमच्यामध्ये राहीन, कधी कुठं जाईन.
हा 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 बरोबर बरोबर.
आणि पैशाचा विषय आला तर त्यामध्ये काय कोणाबद्दल काय आम्ही बोलू शकतो, सांगता येत नाही कोणाचा.
हम्म हम्म हम्म.
वाईट परिस्थिती आहे पिंपरी चिंचवड शहरात.
पण निवडणुकीमध्ये एस आर एच्या ह्या एकूण प्रश्नाचा परिणाम होणार मतदानावर?
शंभर टक्के होणार, शंभर टक्के लोक या गोरगरीब जनता, मी काय बोललो, हे जे आहे बीड, लातूर, सोलापूर, उस्मानाबाद, बाहेर मराठवाड्याचे जास्त लोक आहे आमचे.
किती मतदार आहे असा हा?
साडेतीन लाख आपला मतदारसंघ टोटल
हा टोटल, त्याच्यामध्ये हा मतदार किती असा
पण पिंपरी विधान
एस आर ए मधला, थोडक्यात झोपडपट्टीतला मतदार किती आहे?
सगळ्यात जास्त आहे साहेब. या सर झोपडपट्टी जास्त कुठं आपल्या इथं व्हायला लागली.
हो, पंचेचाळीस झोपडे टोटल.
मग आपल्या इथं सगळ्यात मोठा डाटा तेच आहे आणि लोकांना वैतागलेले. आता घरं बी भेटले ना साहेब, त्या काय काय ठिकाणी बघा पाणीचे वांदे.
हम्म हम्म
वयस्कर जी महिला आहे ना आमची आई बहीण वडील सारखे, त्यांना आठव्या मजल्यावर जिना चढता येत नाही.
हम्म हम्म नाही हाजी, मला याच्यात हे पाहिजे अजिज, की याच्यामध्ये परिणाम तुमचा मतदानावरती काय होईल नेमका?
ह्याच्यामध्ये असं होणार साहेब, शंभर शंभर टक्के परिणाम हे होणार आहे.
परिणाम होईल असं तुम्ही म्हणताय, काय परिणाम होईल नेमका?
लोकांना बदल पाहिजे या शहरामध्ये आणि एक चांगले व्यक्तिमत्व पाहिजे.
हम्म हम्म हम्म
आणि महत्वाचं म्हणजे लेडीजमध्ये कधी महिला स्ट्रॉंग बाहेर आले त्यांच्यासाठी एक बहीण म्हणून, एक आई म्हणून एक प्रेम बहिणीचं वेगळं असतं.
हम्म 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 हम्म
त्याच्या शंभर टक्के होणारच साहेब.
थोडक्यात महिला आमदार असली पाहिजे. परिणाम काय होणार मतदानावरती? परिणाम काय होणार? एस आर एचा प्रश्न आहे, वाहतुकीचा प्रश्न आहे, रस्त्यांचा प्रश्न आहे, तुमचा अतिक्रमणाचा फार मोठा प्रश्न आहे या भागामध्ये.
यस सर, मोठा प्रश्न,
तुमचा ह्या मतदारसंघातून तुमची पुणे मुंबई हायवे दापोडी ते निगडी आहे, मेट्रो आहे तुमची पिंपरीपर्यंत, पिंपरी ते दापोडीपर्यंत मेट्रो आहे, पवना नदी या मतदारसंघामध्ये येते, रेल्वे लाईन या मतदारसंघात येते. म्हणजे शहराचा संपूर्ण मध्यवर्ती भाग हा या पिंपरी राखीव मतदारसंघामध्ये आहे. यातले जर प्रश्न पाहिले आपण, निगडी ते दापोडीपर्यंतचे दोन्ही बाजूचे अतिक्रमणाचा, अनधिकृत बांधकामाचा हाही प्रश्न फार मोठे आहेत.
मोठं
त्याच्याबद्दल नेमकी रिपाईची भूमिका काय आहे?
ह्याच्याबद्दल आमची भूमिका एक आहे साहेब. पिंपरी चिंचवड शहरामधला मधला भाग म्हणजे हा पिंपरी, हे दोन मतदारसंघ, दोन्ही मतदारसंघ वेगळे आहे साहेब.
हो हो, ते मार्केट आहे संपूर्ण. हम्म
पण हे मार्केट हे आणि हे रस्ता जे आहे ना, इथून उभा राहिलेला आहे पिंपरी चिंचवड शहर.
बरोबर. हम्म हम्म हम्म
तर तुम्ही चिंचवड साईडला मतदारसंघ बघितलं, सुधारणा बघा, लोकांचे नागरिकांची सुधारणा पाहिजे, त्यांची सोय पाहिजे.
हम्म
तिथं येण्या जाण्याची फुटपायरी बघा, त्यांचे राहणे सगळे सोय चांगली केलेली, त्यांना रोजगार वगैरे सगळं भेटलं. पण तिथली चढान उतार झालेला आज.
आज पाणी कुठं, आज पावसाळा झाला, पाऊस जास्ती पाणी कुठं आलं? पिंपरी विधानसभेमध्ये भरलं का नाही? अख्खे पिंपरी विधानसभेमध्ये झोपडपट्टी आमचे पाणीमध्ये आले.
पाण्यामध्ये
रस्ते सगळ्या रस्त्यामध्ये लोक खाण्यापिण्याचे वांदे झाले. बायका पोरं घेऊन रस्त्यावर आता बी रस्त्यावर आहे, त्यांच्या घरापर्यंत पोहोचले नाही, साफसफाई झाली.
हो, दापोडी, फुगेवाडी, कासारवाडी तिन्ही ठिकाणी पाहिलं तुम्ही.
हा, मग हे काय झालं? मागच्या काळी त्या लोकांनी भोस चिंचवडवाल्यांनी चढाण करून घेतलं ना, त्यांचं भर भरावर येते आणि आम्ही खड्ड्यामध्ये नेहमी आम्हीच खड्ड्यामध्ये पिंपरीवाले चालले.
हो, भराव टाकून ते वरती.
तिथं रोजगार नाही, इथं सुधारणा नाही, इथं गुन्हेगारी वाढायला लागली
हा, गुन्हेगारी ह्या मतदारसंघात गुन्हेगारी आहे?
भरपूर आहे. पण ह्या मतदार हे एस आर ए साठी गुन्हेगारी वाढली साहेब. आता
अच्छा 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 बर.
आता एस आर ए साठी इतकी मोठी गुन्हेगारी वाढली. राजकीय गुंड लोक बोलावं लागेल मला, काय राजकीय लोक गुंड लोक वापरून या ठिकाणी गुंड दादागिरी चालू आहे.
हम्म हम्म
ज्यांना पैसे भेटले ते दादा झाला. त्याच्या पाठीमागे राजकीय कमिशनर साहेबांनी हे लक्ष टाकलं पाहिजे आपल्या शहरामध्ये, पोलीस आयुक्त साहेबांनी.
पोलीस आयुक्तांना लक्ष घातलं पाहिजे.
ह्यांच्या पाठीमागं कोण आहे? हे दादागिरी कोणच्या बेसवर करतो? ह्याला पैसा कोण पुरवतो? ह्याला दारू कोण पुरवतो?
हम्म
हे हे का दादागिरी करायला लागलं? ह्याच्या पाठीमागं कोण आहे? कोणतरी आहे ना.
हम्म
पण ह्यांच्यावर लक्ष टाकलं तर इथली काहीतरी सुधारणा होईल, नाही तर काय सुधारणा आहे?
सुधारणा होईल त्याच्यात.
फार या पिंपरी विधानसभेमधले लोक सगळे वैतागले. वाहतूकच बघा, आठ सगुण चौकात गेले साहेब तुम्ही, सगुण चौकात तुम्ही जावा, तिथले
हा, हे तू म्हणतोस का, तुम्ही म्हणता ते खरं आहे. हो हो हो, पाहिलं पाहिलं. पिंपरी कॅम्पामध्ये चालायची सोय नाही हो. पिंपरी कॅम्प बाजारपेठेमध्ये, मेन बाजारमध्ये आज परिस्थिती अशी आहे की तिथे एवढं प्रचंड अतिक्रमण वाढलेली, लोकांना चालता येत नाही, टू व्हीलर सुद्धा चालवता येत नाही, इतकी वाईट परिस्थिती आहे.
आज इतकी वाईट परिस्थिती, दुर्लक्ष.
प्रशासनाचं पूर्ण दुर्लक्ष आहे त्याच्यामध्ये.
हे का अनेक वेळा उचललं साहेब, आंदोलन केलं याच्यावर आम्ही अनेक.
तुम्ही हे प्रश्न उचललेत कधी? बर.
पण त्यामध्ये बी असं झालं, आम्ही जेव्हा आंदोलन करतो साहेब कशासाठी, तर ते विषय राहतो साईडला. आता थोडक्यात आम्ही रिक्षावाल्यांसाठी आंदोलन केलं तर त्यांचं कसं असतं, एक रिक्षावाला चुकीमध्ये घावला तर दुसऱ्या रिक्षावाल्यांना बी घेतात.
हम्म.
म्हणजे तिथं परिस्थिती कशी, मनमानी कारभार कशी आहे, तिथले स्थानिक नगरसेवक जिथले तिथले काय आहे, त्यांची एक चांगली मजबूती असल्या कारणाने अच्छा त्यांनी सांगितलं का त्याच्यावर कारवाई न करू, त्याच्यावर बी कर.
अच्छा, म्हणजे सुडानी कारवाई करतात थोडक्यात. हम्म हम्म हम्म.
एक त्यांचे दहा नऊ लोक घे, आमचे <laughs> एक लोक घे, एक दोन लोक, या पद्धतीने या शहरामध्ये मनमानी कारभार चालू.
अच्छा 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 अच्छा. हम्म हम्म हम्म.
शगुन चौकात तर आता बी महिलांना चालता येत नाही, इतकी गर्दी आहे. साई चौक, सगुन चौक, ब्रिजवर गेलं तरी बेकायदेशीर गाडी तिथं जाता येत नाही, ओव्हरलोड गाडी, त्यांना टाइम टेबल तरी पण गाड्या आतमध्ये जातात. ब्रिजचं काम झालं माहिती आहे ना साहेब, आता ते ब्रिजचं काम बघितलं आपण, ते ब्रिजचं काम झालेलं नाही, ते काम ज्या पद्धतीने झालं ते बघितलं असेल ना तुम्ही,
माहिती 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 पाहिलं पाहिलं. ते निकृष्ट आहे संपूर्ण काम.
पूर्णपणे वरच्यावर काम केलं.
इंदिरा गांधी उड्डाण पूल, रेल्वे उड्डाण पूल पिंपरीतला, जो भाटनगर पासून तर शगुन चौक आणि इकडे तुमच्या मोरवडीच्या पासून तर तिकडे पिंपरी आंबेडकर पुतळा चौक हा याला जोडणारा जो सगळ्यात महत्वाचा शहरातला अंतर्गत पूल आहे तो, त्याच्या दुरुस्तीचं काम जे झालं त्याच्यावर जो झालेला खर्च आहे तो वायफळ झालेला आहे.
राईट, वाय बरोबर. आणि किती खर्च खर्च किती आहे नागरिकांचा साहेब?
कारण ते काम अत्यंत निकृष्ट प्रतीचं आहे. दिसताना उघड्या डोळ्यांनी ते काम दिसतंय
करोडो रुपये टाकले त्याला आणि फक्त लाली पावडर केल्यासारखं करून दाखवलंय.
की अक्षरशः अक्षर
आणि टेंडरचे पैसे काट खाणारे कोण? इथले दलाल लोक होते, यामध्ये बी आहे टक्केवारी त्यांना पाहिजे ना.
होय का ठेकेदार का
ठेकेदार आणि कॉन्ट्रॅक्टदार हे जे आहे ना पालिकामध्ये जे नगरसेवक बसतात ते आज चांगले.
तुम्ही का नाही जा विचारत का नाही या गोष्टीचा?
अनेक वेळा विचारलं साहेब आम्ही, अनेक वेळा आंदोलन आमच्या रस्त्यावरचे आंदोलन वगैरे असतात नेहमी. आता कालची बी घटना तुम्हाला सांगितलं तर इतकं दुःख होऊन
हो तो गॅन्ट्री महापालिका भवनासमोरची गॅन्ट्री उतरली मध्यरात्री.
हा रातोरात रातोरात त्यांचे किरण लागायला लागले, कटिंग व्हायला लागली. आणि मी काल मी शंभर नंबरला एकशे बारा नंबरला फोन करतोय, सहा सहा किलोमीटर लाईन ट्रकीची लागली, कोणी लक्ष नाही. पोलीस अधिकारीला फोन केल्यानंतर अर्ध्या तासानंतर यायला लागले, म्हणजे काम झाल्यानंतर यायला लागले.
बरोबर.
म्हणजे मनमानीच कारभार.
थोडक्यामध्ये प्रशासनावरती कोणाचाच कंट्रोल नाही. मग आमदारांचा आहे की नाही?
कंट्रोल आमदाराचं काय कंट्रोल, कुठं कंट्रोल, कोणचं काय आमदाराचं काम मला आता योग्य काम मला दाखवलं तर बरं होईल. मला इतकं त्यांच्याबद्दल बोलायचंच ना आपल्याला कोणाबद्दल, फक्त इतकं माझी पार्टी रिपब्लिकन पार्टी इथं खंबीर आहे. मिनिस्टर रामदासजी आठवले साहेबांचे पदाधिकारी, त्याला मानणारा वर्ग भरपूर आहे.
भरपूर आहे, बरोबर.
तर आमचं एकशे एक टक्का सोनकांबळे ताई लीडनी येणार, फक्त ह्याच्यावरच आमचं लक्ष आहे. आम्ही पूर्णपणे त्याच्यावर काम केलं साहेब.
छान. अजित, रिपाईची नेमकी पिंपरी चिंचवड शहरातली परिस्थिती काय आहे आणि पिंपरी राखीव मतदारसंघावरती रिपाईने अगदी ठामपणे कसा दावा सांगितलेला आहे त्याबद्दल अझिझ शेख यांनी सविस्तर आपल्याला माहिती दिलेली आहे. आपण आमच्या विनंतीला मान देऊन इथे आलात, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद सर, धन्यवाद.